उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरला आहे. तरीही भंडारदरा धरणात पाण्याची आवक सुरूच आहे. त्यामुळे भंडारदरा धरण आज शनिवारी सकाळी 81.48% भरले आहे. आज सकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 8995 दशलक्ष घनफुटावर म्हणजे सुमारे 9 TMCवर जाऊन पोहोचला आहे. गेल्या 8 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात जोरदार अतिवृष्टी सुरू होती. त्यामुळे ओढे नाले वाहते झाल्याने भंडारदरा धरणात पाण्याची आवक सुरू होती. मात्र गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर ओसरला असून भंडारदरा धरणात 24 तासात केवळ 261 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा आज शनिवारी सकाळी 6 वाजता 8995 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही 43.59% वर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा आज शनिवारी सकाळी 6 वाजता 3630 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. तर आढळा धरणाचा पाणीसाठा 878 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे आढळा धरण 82.83% भरले आहे. भंडारदरा धरणाच्या पॉवर हाऊसमधून 2322 क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.